सादर आहे भव्य सेल आपल्या फलटण शहरामध्ये. पण नेमकं ठिकाण कोणतं? अहो, मुधोजी हायस्कूलच्या समोर, फलटण नगर परिषदेच्या इमारतीत अंजुम कलेक्शन. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. सर्व कपड्यांवर 50% ऑफर राहील. ऑफर फक्त 20 दिवस राहील.
सारी दुनिया भलती सलती गाव हे आपलं बरं. सारी दुनिया भलती सलती गाव हे आपलं बरं. काय बिघडतंय गाड्या आता हाय का बरं? काय बिघडतंय गाड्या आता हाय का बरं?
बरं का मुळीक, आता गावचा अध्यक्ष आहे तर प्रत्येकाचा तंटा जिकडली तिकडे व्यवस्थित करते.
बर. हा.
पण मला सांगा, आता गावातलं तंटा दूर केलं का नाही? पण आता आपल्यातलं आपल्या तंटा लागायचं काम आहे का नाही? त्यांना अंगठे बघा किती केले ते,
हला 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 केलं केलं का?
केलेत का नाही? मग अध्यक्षांना आपल्याला पार्टी द्या नको का?
दिलीच पाहिजे
अहो केले म्हणजे मी माझ्या कष्टावर केले काय, तुम्ही दिले होय मला?
नाही
राव. पण तसं असतं का? दिली पाहिजे राव, एवढं केलंय तुम्ही म्हणल्यावर.
हातगज भरलाय किती.
हातगच भरला या.
हातगच भरला तरी माझ्या हिमतीवर केल्या मी.
नाही नाही, हिमतीवर केले ते किंवा पण पार्टी देणं हे योग्यच आहे.
दिली पाहिजे राव, दिली पाहिजे.
म्हणजे नाही नाही, मला काय म्हणायचं म्हणजे करायच्या कष्ट पाणी करायचं आम्ही, आमच्या पैशानं आम्ही आणायच्या आणि तुम्हाला पार्ट्या वाटायच्या.
मन मोठं करा, मन मोठं करा.
म्हणजे अख्खं गाव पार्टी मागल म्हणजे काय आम्ही घरी काय काढले का तुमच्यासाठी?
अहो, गाव गाव पार्टी मागायला गाव तुमच्यापर्यंत येतच ना.
हा,
आता आपण हाय जोडीदार म्हणून, जवळ आहे म्हणून
आपण जवळ आहे म्हणून मागतोय पार्टी.
दिली
भेटतोय
अहो जवळ असलं तरी तुम्हाला दिली की ह्याला, ह्याला दिली की त्याला, मला काय घरची माणसं ठेवतेली का?
पाहिजे या.
आपण. आम्ही सांगतोयच कोणाला तवा,
असं नाही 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 नाही, असं असतं होय तेव्हा कोणी मागल येईल पार्टी मागल काय करल असं.
आम्ही काय बॅनर लावून सांगतोय व्हय कोणाला पार्टी दिली अध्यक्षांनी म्हणून?
नाही नाही, दिली पाहिजे पण बरं का.
बरोबर आहे
हा दिली
दिली
का नाही?
पाहिजे
पाहिजे हा.
पाहिजे पाहिजे.
एवढं चांगलं झालंय तुमचं राव तुम्ही.
पाहिजे बरं देऊ, ठीक आहे, पार्टी देऊ तुम्हाला.
एखादी मोडून खाऊ घेऊलीशी.
खरी का बघा आधी.
अहो का एक नंबर आहे राव. कुठं आणली?
हा फलटणवरून आणली ना काय सोनवडीत मिळते का आपल्या?
कुठं आणली?
नाही नाही, अहो
तेवढा आहे बरं का. फलटणलाच गेला मला दिसला होता मला तुम्ही.
हा मग ते फलटणवरून आणली.
फलटणला सुद्धा लय वट आहे.
कधी? काल परवा दिवशी गेलता ना तुम्ही?
हा परवा दिवशी, परवा दिवशीच आणले ते.
हा, तरी म्हटलं कुठं तरी काहीतरी दिसतंय बरं का.
ओ बाळासाहेब, आई या इकडे.
अहो कशाला त्याला बोलावताय पेताड्याला?
काय झालं
अहो ते दिसल त्याला क्वार्टर मागतोय या.
कोणाला?
अहो दारू प्यायला पैसे मागल ती.
आपल्याला ताप मोकळ्यात होय ही बोलावला तुम्ही उरावर आला आता तिथं आता सुट्टी
चांगल्यात.
ए ए कोण म्हणलं रे क्वार्टरला पैसे मागतोय?
देतोय का बघा. आम्ही नाही म्हणलोय का ह्यो म्हणला.
त्याला काय काय ठेवून काय तुझ्या बापाच पितोय वर? हा, क्वार्टरला पैसे मागतो म्हणतोय.
मग क्वार्टरला गावात पैसे मागताय की सगळीकडे?
कोण मागतोय? ए अध्यक्ष सांगा, हानीन धरून मी हे ह्याची पितोय, ह्याची पितोय का मी?
हा
अहो भांडणं करू नका.
मी म्हणलं होतं का नाही कसा घालणार.
मग काय
हा?
कच्चा घालणार का नाही?
मग काय तू गप्पा आहे, तू बोलायचं नाही, आवाज करायचा नाही. तुम्ही कोणी हे बोललाय का तुम्ही बोललाय?
बघितलं ना,
आम्ही तुम्हाला आवाज दिला राव, म्हणलं प्रेमानं बोलवा आपला माणूस आपल्या जवळ.
नाही पण आम्ही म्हणलं होतं,
काय प्रेमाला काय तुझं माझं लपड आहे का? प्रेमाने बोलवायला तुम्हाला सांगायला लागलाय.
का नाही तुम्हाला काय नाही काय उद्योग होईल हो म्हणून.
झालं का?
आता एक काम करा, तुम्हीच त्यांना पैसे द्या, द्या द्या,
आता खा पार्टी.
काय बसलाय सगळे वय रे, सगळे गोळा होऊन बसलाय, भादव्याच्या महिन्यावाने गोळा झालाय तुम्ही सगळे.
तुम्हीच द्या पैसे द्या. डोक्याला वैताग राव केला निष्कारणी.
नाही नाही आम्ही काय कुत्रे आहे का?
तुम्हाला कुत्री म्हणलं का? तुमच्या ध्याना मना कुत्रीच येते ते. अरे भादव्याचा महिना गणपतीचा आला, गणपती चर्चा करतो का नाही चौका चौकात आपण?
चर्चा गेलं गणपती आता गेला की महिना तो.
मग कशाला बसलाय?
काय बी उगं बडाडतो याच येड्यागत.
अहो बोलावलं म्हणलं अध्यक्षांच्या पार्टीला, म्हणलं तुम्हाला बी सामील करावं.
कोण बडवतो? कोणाची पार्टी?
अध्यक्ष पार्टी देणार आहेत ना.
अध्यक्षाला काय लाटरी लागली काय तू सांगायला लागला? अध्यक्ष काय फुटानं गावात येत नाही
हे बघा अध्यक्षाचं हात बघा.
काय आता हे काय हे काय सोन्याचे अंगठे केले ते बघू इकडे ते मला.
हो कशाला
द्या इकडे.
अध्यक्ष दाखवू नका, नाही तर काढून नेल ती.
हाता बिता देऊ नका.
कोण काढून नेल? मी चोर चोर दिसतोय, चोर चोर दिसतोय का तुम्हाला? काढून नेला बघाय नको अंगठ्या मला कशाचे केले त्या.
खिशात हात घाला, खिशात कशाला?
काय सोन्याचे आहे त्या काय?
मग कशाच्या आहे त्या?
हा
कशाच्या आहे त्या?
काहीतरी सांग ना काय आम्हाला गंडू नका अध्यक्ष.
म्हणजे काय तुझ्यागत आम्ही काय पितळाचे वापरतो का?
मी पितळेचे वापरतोय.
आणि मग ती म्हणतोय ते बरोबर आहे, देऊ नका ते.
आम्हाला भीक लागली, आम्हाला भीक लागली का?
कशाला काय करल पिऊन?
अहो खिशात घाला हात, असा हात घाला.
दोन दोन तोळ्याचे अंगठे केले त्या अध्यक्षांनी.
नाही काय ही म्हणते ती हे ह्याच्याकडे देऊ नका अंगठ्या. मी काय चोर चोर दिसतोय तुला? हा
न कोण तुम्हाला चोर म्हणले?
मग अंगठ्या काय माझ्याकडे नाही त्या काय मी सोनं नाही माझ्याकडे, काय मी आणायचो नाही कवा?
कोण कोण म्हणलं चोर तुम्हाला?
तुम्ही सांगायला लागलाय मला वैर. हा
पियाला पैसे आहेत का?
बरं झालं
कोणा ए अरे तू दोस्त आहे माझा, वाकडा तिकडं बोल नको, नाही तर ह्याला चेप येऊन तुला हाणीन मग.
हाय का खिशात?
बोललंय ती आणि चपवा मला.
नाही मग माझ्याकडे तुम्ही म्हणताय अंगठ्या देऊ नका, म्हणजे मी काय भिकारी दिसतोय तुम्हाला? हा कळत नाही काय?
झाले झाली समाधान.
अंगठ्या मागे अंगठ्या बघाय मागतोय मी, काय मला इकायच्या आहे तुमच्या अंगठ्याला सोन्याच्या अंगठ्या तुमच्या
तुम्हाला म्हणलं होतं का नाही?
बोटात आहे त्या तवर बघ की बाबा.
काय काय हातात दिले तर काय पळून जातोय?
हातात कशाला?
अव मी म्हणलं होतं का नाही बेवड्याला बोलवू नका इकडे, कशाला
काढल्यानंच काय?
मग आता ह्यांना काम नाही ना, आपण काय करायचं?
मोक्षा डोक्याला त्रास दिलाय त्यांनी. हा
म्हणलं हाय माणूस आपल्या गावातला, बोलवा म्हणलं प्रेमानं सांगावं.
अध्यक्ष
ती म्हणतोय बेवडे, आम्ही नाही म्हणत.
नाही मी आवाज करायचं ना, आपलं टेम्परेचर हल्लं ना मग. हे किती तोळ्याचे ते असले अंगठ्या?
2 तोळ्याचे त्या,
हा 2 तोळ्याचे नाही, मी बी पट्ट्या उद्या ना 10 तोळ्याची चैनच आणून दाखवतो तुम्हाला बाजारावर. हा 10
किती?
10 तोळ्याचे
तोळ्याचे, 10 तोला 10 तोला
10 रुपये.
अरे 10 रुपये खिशात नाही तर पियाला पैसे मागतोय गावात माणसांना.
10 तोला 10 तोला 10 तोला.
अरे बाळ्या 10-10 रुपये गोळा करून पितोय आणि म्हणजे 10 तोळा.
यार पट्ट्या आणतो.
दोन याला भीक मागतोय.
ए काय अरे भीक मागले आम्ही, भीक मागून बेकारीच आहे मी. तुम्हाला पट्ट्या जर 10 तोळ्याची चैन नाही उद्या दाखवलं ना, मिशी ठेवणार नाही मिशी.
जावा मिशा मिशा ठेवू नका
हा काय
ए जा बाबा, आम्ही तुला बोलावलं, आमची चुकी झाली.
आणि जावा दुकानावर.
हे असली अंगठ्या अध्यक्षाच्या आम्हाला दाखवताय तुम्ही.
अध्यक्ष,
अरे पण मला का बोलतो? मी काय बोललोय का तुला?
अध्यक्ष,
तुम्हाला अध्यक्ष काय
हा
आता तुम्ही शांत बसा बरं का, माझं आता डोकं हलायला लागले.
बोललो का मी? ए
पटकेन मी बाळाला लावा, नाही तर लय मारीन मग.
ते आता तुमचं तुम्ही ठरवा.
ए तू गप्प आहे, तुला सांगतो.
हा, लय मारीन, मीच मारीन.
तू कोण मारणार आहे? जर ये बरं तू, तुझं काय म्हणणं आहे रे? तुझं काय म्हणणं आहे रे?
तुझं काय म्हणणं आहे म्हणजे?
थांब, तुला मी दाखवतो की. हा
अध्यक्ष सांगा बरं का पटकीन.
अरे भांडणं करू नका.
योगो डोक्याची पार हे करून टाकली
बोल तू काय भांडणं करू नका म्हणजे अध्यक्ष येतो भांडणं मिटवायला. कर हाना, चल माझ्या बरोबर.
का ना?
काय गाणं नाही शाना नाही, चल बस ते तर बरं.
ए उरका लवकर, होऊन जाऊन द्या.
अध्यक्ष त्याला बसवा ना तर फायटिंग हाणीन मी
एका
खाली बस,
टिकून.
तडाख्यात ती पडल जाग्यावरून, कशाला त्याच्या नादाला लागलाय?
खाली बस, मरल बिरल ती मोकळ्यात.
आपण मी काय म्हणतोय, आपण इथं नीटनेटकं बसलो होतो, कालवा करायची काय गरज आहे का?
अरे तुम्ही मला बोलावलं काय सांगा?
प्रत्येका डोक्याला वाईट काय एक एक ह्याचं काय रण मधीच
मला बोलावलं तुम्ही?
ए तू जा, तू जा, तू बाबा इथनं.
तुम्ही मला बोलावलं, मी तुमचा नोकर आहे का?
नाही बोलावलं कोणी, जातो इथनं.
बोला, 100 100 रुपये एंट्री द्या चला.
कशाला?
मग बोलावलं कशाला तुम्ही?
काय एंट्रीवाला काय हवालदार आहे का तू?
याला मला सांगताय रे सोन्याचं तुमचं कौतुक, तुमच्या नाकावर टिचून 10 तोळ्याची चेन नाही आणली बाळ्यानंतर
बरं आण, आणल तरच
अरे आण
नावानं घर ठेव.
खरं आणायचं.
जावा चला.
आण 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 बघू आणल्यावर.
50 तोला लावून.
आता
आणि 10 तोला आएंगा आणि 50 तोला.
50 तोला 10 तोला लावून
ए दात काढाय झालं रे, मी गेल्या हसतोय माग.
नाही आमचा विनोद चालला होता म्हणून हसत होतो, तुला कोण हसत?
तुला कोण हसलं या?
तना मन कधी बी लढ, मी बी पठ्या असं कमजोर समजू नका, कळलं का तुम्हाला?
हा लय मोठा सावकार असता तर 10-10 तोळ घालून गावात फिरला नसता वय.
हा तुझे नाकाव तर, तुझ्या नाकाव तर उद्या पहिले 10 तोळ्याची चेनचा असतो मी पट्ट्या.
उभा राहायला शिका.
बरं आण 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 आण, जा जा जा, आण जा, आण जा, जा
जावा.
आण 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 आणलं आम्ही बघू की.
जा.
अरे जा
तिकडे
ए बाळ जा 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 जा.
सगळे
बोला की काय म्हणताय?
भांडी घासत बसली वय.
हो,
अगं तुला काय झालं गावात माहिती आज?
काय झालं?
लय भारी गंमत झाली. अगं अध्यक्षांना ना 2 तोळ्याचे अंगठे केले त्या.
हा
मग आम्ही आपलं बसलो होतो, अध्यक्षांना म्हणलं अध्यक्ष म्हणलं आम्हाला काय पार्टी बिर्टी नाही. तेवढ्या ते पेताड बाळ्या आला, पेताड बाळ्या नाही होय, 10-10 रुपये मागून पितो त्यो आला आणि त्याला अंगठ्या बघितल्या आणि तिथं आमची बाचाबाची झाली.
हा,
कशाचं काय आम्हा चौका पांदनाला अशी छाती ठोकूनच म्हणला आजच्या आज म्हणला जातून 10 तोळ्याची चेनच करून आणतो म्हणला,
आता गं बाया, काय म्हणताय?
10 तोळ्याची चेन करून आणतो म्हणला.
इतके दिवस तुम्ही काय केलं? पेताळ्या बाळ्या 10 तोळ्यात चेन करतो, तुम्ही काय केलं?
मी त्याचं सांगतोय, माझ्या कशाला आणते तू?
तुम्ही काय केलं मग इतके दिवस?
मी काय केलं? गुरं सांभाळली तुझी, शेरड सांभाळली, आणि काय केलं मलाच विचार.
ए बाळो कुठं निघालाय?
अध्यक्ष चाललोय फलटणला.
अरे फलटणलाच यायचंय, मला येऊ दे.
आपल्याला गाडी नाही डबल सीट, तुम्ही चालवणार का गाडी?
नाही नाही मला येऊ दे, माझं लय महत्वाचं काम आहे, मी चालवतो. चल चल, चल, चल. नाही नाही तूच बस, मी बसतो मागं.
नाही
नको तुझी गाडी नाही जमायची मला. चल पट, लय महत्वाचं काम आहे, चल चल.
बघा
क्वार्टर सांगतो, पेट्रोल टाकतो, चल चल असा.
चला फसला का?
हा चल वरंगाळताना.
काय त्याच्या आईला ह्या बाळ्याच्या नादाला लागणं लय चुकीचं आहे. हा. चेन पडली त्याची, चालत यावं लागलं. दुसरी कोणाची तरी गाडी बघतो आता. त्याच्या नादाला लागणं लय बेकार आहे. आय घाल कोणाला तरी आता दुसरी गाडी बघतो, कोणाला तरी नेतो गाण्या बेण्याला कोणाला तरी संग, डोक्याला तापणं.
ए दाद्या नासक्या, ए बघ 50 तोला 10 तोला म्हटलं तर नाही काल आणली होय.
आणली होय, आणली होय.
आता कसं नरमलाच होय रे? काल लय बोला वाघ नाही वारण्याचा वाघ आहे.
वाघ आहे घरी, वाघ वाघ आहे वाघ.
ए हे बघ 10 तोला 10 तोला.
आणि
आता ढिला पडत नाही, का गावाला दाखव.
ह्याला म्हणायचं झक मारली आणि मुंबई बघितली, बायकोला सांगितलं.
ए काय खर एक 10 तोला कसं काय आता वाटतंय? अरे काय ले का दोन दिमडीच्या अंगठ्या मला दाखवून मला म्हणताय रे, ही भिकारे चेन करते का?
आला का
देख एक 10 तोला.
बाळासाहेब? अरे वा वा वा. ए नाही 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 नाही, मला ती बेंटेक्स वाटतीय.
थोबाड झडकेल तुझं.
कुणाचं?
अरे का पैसे मोजले ते काय उलीस तुलीस मारले ते.
25 रुपयाची बाजारात आणले असं मला सांगायला लागला काय?
अरे ते लगेच तुला उद्या सारा पाय दुकानात नेतो.
कुणाच्या?
खरी जर असली की नाही तरच, नाही तर जीव देईल बाळ्या, जीव देईल.
बघ.
चला रे कुत्रे, हात लावू नको.
हा
10 तोला आहे, 10 तोला. हात काय लावतेस? काल लय नाव या पट्ट्याला ठेवलं, आणली नाही तुमच्या नाकावचे दातोळ्याच्या.
ना, आणले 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 आणले
हे बघ आणली आणली म्हणजे आणली. चल भर. सगळ्या गावाला कोणाचं सगळ्याची नाक खाली घालतो पट्टा. ओ बाळ्या 10 तोला 10 10 तोला सोळा एक. ए बसणाऱ्या दगड्या एक एक चेन आणली चेन. का ताकद पट्ट्याच्या मोहर बोलायची. हा या बघ या बघ, हात लावू नको, हात लावायचं नाही. काल लय बोलत होता रे कुत्र्यानो, काल लय बोलत होता बरं मला तुम्ही.
खरं खरंच घेऊन आला वय
हा 10 तोळा 10 तोळा 10. कसं काय आता जिरली का? अरे काय एवढ्या दोन अंगठ्या मला दाखवतोय रे पट्ट्याला. हा बस मकाची कुटी करत घे बस आणि आण मस. आता या करा रेडा आण आणि बस पाळून रेडा.
बाळण्या ना, पैसे कुठून आणलं चैनीला एवढं?
हा अरे काय कुत्र्या तुला करायचं पैशाचं? काल तू तुझ्यामुळे सगळे पोरं तो बुरळावली पोरं माझ्या. मला 10-10 रुपये गोळा करतोय म्हणतोय बरं मला.
आता कालपणी तर 10-10 रुपये गोळा करून.
हा भिकारी म्हणतोय, भिकारी भिकारी आहे का मी? भिकारी आहे बरं, भिकारी भिकारी आहे का मी? वाट काय वाट. ए बघ 10 तोळा आणले ना. अरे लगा मी बी तुमचा दोस्त होतो, मला नाव ठेवत होतो होय. हा तू बस आता मका तोडत आणि मकाची कुटी करून खा संध्याकाळी शिजवून. हा हे बघ. <laughs> या आवाज नाही गावात आपल्या, आवाज कोण करत नाही.
मला तर विश्वासच बसा नाही.
आत्ता आलं लक्षात? तू डोळे वटरू नको रेड्यावाने, कळलं का तुला?
एकदा बघून द्या बरं.
हात हात मग हात पीत लावायचा नाही. तुला बोलत होता ना काल मला, हा तोडवीन धरून मग असा मक संग तुला घालीन त्या मिसनीत, कळलं का? हा सांग सगळ्यांनी, बाळासाहेबांनी 10 तोला का चेन लाया है. <laughs> नाद नाही करायचा बाळ्याचा, नाद नाही करायचा. दिसाय देखना, हा दिसाय देखना, नाद नाही करायचा बाळ्याचा, नाद नाही करायचा.
लोका हे बाळ्या तर कालपर्यंत 10-10 रुपये गोळा करून पित होता आणि आज अचानक डायरेक्ट चेनच घेऊन आलाय. अवघडच काम आहे.
नाही काय मला गावात नाव ठेवते ते पठ्ठ्याला ह्या बाळ्याला.
पिली लिली पिली लिली, बाळूमामाची कुत्री इली. अयो, इतका बाळूमामा गळा पिवळा जार दिसतो काय?
आलिया तुला फक्त परवानगी आहे गळ्याला हात लावाय.
अयो, काय रे बाळूमामा, कुठनं इतका जन्माल केला?
अरे तुला सांगतो, तू माझा दोस्त आहे, मी तुला सांगतो गळ्याला हात सुद्धा लावू दिला नाही.
मला द्या की घालायला,
काल सांगितलं होतं ना मी 10 तोला करणार, 10 तोळ्याची.
मला द्या की घालायला राव.
अर्धी आणणार का तो मित्र माझा, पण माझं एक काम करणार का?
काय बोला की.
माझं एक काम करायचं. काल ती माकडं काल होती ना सगळी, त्यासनी सगळ्यासनी गावातल्या सगळ्यासनी सांगायचं बाळासाहेबांनी 10 तोले की सोय आणली म्हणून.
हो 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 हो, सांगतो सांगतो, जाऊ का मग?
जैन पटेल आणली, जाऊन सांग सगळ्यासनी. हा.
बघितलं का कसा खेळ आहे ते? अरे ज्याला आपण पेताड म्हणत होतो, 10-10 रुपये गोळा करून पेताय म्हणत होतो, त्यानं जिद्दीवर 10 तोळ्याची चेन आणून दाखवली.
बघा की आता.
आणि काय सांगायचं, सकाळी बायकोला लाडू लाडू सांगाय गेलो, बायको म्हणली पेताड्यानं 10 तोळ्याची चेन केली आणि तुम्ही काय करता?
हा
बायकोनं अपमान केला, घरातनं बाहेर निघून आलो मी नाराज होऊन.
बरं का ना, त्यानं काय केलं असेल नेमकं?
आता मला प्रश्न पडलाय, त्यांनी एवढं पैसे आणलं असतील कुठनं?
आणि तीच म्हणतोय मी, पैसे नका.
आज 10 तोळ्याची चेन केली त्यांनी, मला दाखवाय आलता.
10 तोळ्याची माझी बारकी झाली का होय?
हो, 5-6 लाखाची चेन असेल ती.
हो
5-6 लाखाची चेन त्यानं केली
हो.
बघा नाव ठेवलं आणि तो घेऊनच आला.
आणि आपण नुसतं त्याला नाव ठेवतो या. अरे काय आपल्या जिंदगानीवर आहे? पेताड्यानं 10 तोळ्याची चेन केली आणि आपल्या हातात साधं 10 रुपयाचं घड्याळ नाही.
काय उपयोग आहे त्याचा, जिंदगी खराब यार.
काय ह्याच्या नादाला नसतो लागलो तर बरं झालं असतं. लय महत्वाचं काम आहे आणि काय ह्याची चेन पडली.
अध्यक्ष इकडे या.
ए काय रे,
कुठं चाललाय बडा बडा करत?
बडा बडा कुठला आता बाळाच्या त्या गाडीवर गेलतो फलटणला.
हो आता, हो आताच बघितलं गेलता ते.
आता बघितलं आम्ही आणि बाळ्याने चेन आणली हा.
हा मग ती त्याची चेन पडली, ती बसलं हुडकत.
काय
आता ते मला जाय ना म्हणून दुसऱ्याची गाडी आता बघाय पाहिजे मला. त्याची पडली चेन, ती बसलंय हुडकत. गाडी द्या कोणाची तरी असली तर.
अहो मला वाटलं बाळ्यानं वाटलं 10 तोळ्याची चेन केली.
हा मी जातो कोणाची तरी गाडी बघून जातो मी.
बसायला का चेन असेल, चला लवकर. चेन चेन.
अरे जड आहे का काय, त्यानं कुठनं कशी तयार केली आणि कुठनं कशी आणली आपल्याला काय माहित नाही, पण आयडिया ए बाळ्यानं सगळ्याला आपल्या छाती काढून फोम हे करून सांगितलं का नाही.
हो लवकर जायचं.
हा
आता तुम्हाला चानस आहे बघा, त्याची पडली 10 तोळ्याची चेन, कमीत कमी 4-5 लाखाची चेन आहे. आपण जाऊ, ज्याला गावल का नाही सगळ्यात वाटून घेऊ.
नाही नाही सगळ्यात वाटून घेऊ.
हा चला चला लवकर मग.
कोणाला बी गाऊन दे बरं का.
कुणाला बी गाव द्या, सगळ्यात वाटून घ्यायची आणि त्याला सांगायचंच नाही, निघून जायचं.
हा सगळ्यात वाटायची नाही सांगायचं. चला चला लवकर.
चला ए चला.
चला चला लवकर आहे चेन.
ए यार हुडका गेला का सकाळपासून पाक हुडाकतोय कडूस पडूस रस्त्यानं काय ह्याच रस्त्यानं जातो बाळ्या.
बाया ह्याच रोडने आलता. हा इथं
ए गावनी वाटतं, गावनी गावनी.
गावली.
अयो अयो
अहो चेन नाही ती कागद आहे.
अरे ही पिवळं वाटायला लागलं, मला वाटलं काय कडूस पडलंय, गुंडळून पडली का काय.
काय राव,
हुडका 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 हुडका, गावती का बघा.
मला वाटलं गावली, बरं झालं आता.
हुडका रे गावल 100% ह्याच रस्त्यावर बाळ्या जा, तुम्हाला माहिती आहे. नीट बघ नीट बघ नीट बघ नीट बघ, गावती का.
आली कुत्रा चावल बोल बाबा.
अरे नाही कुत्र काय करत लाका ना, त्या कुत्र्यापेक्षा चावलं तर 2 रुपयाचं इंजेक्शन ही 10 लाखाची 5 लाखाची चेन आहे का. 2 रुपयाचं इंजेक्शन घ्यायला काय फरक पडतोय?
हा बाया सांगून तरी पाडायची चेन आम्हाला.
हा ए अरे गावती का काय त्याच्या आईला.
गावली असती का नाही?
ए दिसली दिसली वाटतं, दिसली दिसली लका गुंडा गुंडा.
काय राव, कागद
अयो
कुत्र्याचा गोळा राव ते.
आहे.
अरे पिवळा कागद त्याच्या आईला काही
सगळं पिवळं दिसायला लागलं काय तुम्हाला?
कडूस पडल्यामुळं अरे बाबावून गेलोय मी. कवा चेन गावती.
हो लवकर उडका, अंधार पडायच्या आत, अंधार पडायला लागलाय.
अहो पारा अंधार पडला की सकाळपासून आतापर्यंत.
अरे एकदा गावली का नाही कल्याणच झालं आपलं.
जाऊ द्या बाळ्या खोटं बोलत असेल.
8 दिवस ढाब्यावर खाऊ, 8 दिवस.
हा
कोणाला काय लागेल का नाही मला मागा, फक्त फक्त चेन गावू दे रे. अरे घालकी तोंड बघ की गावतंय का गावतंय का बघ की, तर नाही का. ए अरे हुडक की काय बघतो या, बघ की सापडती का कुठं. ए गण्या हाय का बघ की. ए जाऊ दे. ए गण्या
आपल्या नशिबातच नाही.
ना ना नशिबात नाही.
अरे गावले तर असती ना अशी चंगळ केली असती मी आता. काय सांगायचंय?
मग काय लागा, मी तर लय स्वप्न बघितले होते, म्हणलं आता आपला बराबरच आपल्याला पैसे मिळतात आता.
होय की होय. चला नाही गावायची, चला बाळ्या बोलत असेल खोट.
अरे कशाचं काय. हे बघ एक काम करू, सकाळपासून हुडाकतोय कडूस पडलं. आता आपण बाळ्याच्या घरी जाऊ, त्याच्या घरी तर मरणाचा कालवा चालला असेल,
हो
आता तीच बायको.
त्याच्या घरी जाऊ आपण आणि उद्या सकाळी पुन्हा इकडे येऊ.
बर
हो चला,
गावली तर गावली, आयुष्यच
चल
हो चला.
करू.
मग चल.
चला चला चला, बघत बघत चला, ए बघत बघत चला, बघत बघत चला. आता त्याच्या घरी लागले असेल खिचखिच.
बायको निभार तोडावला असेल.
तुडावला नाही मरणाचा मारला असेल, कारण 10 तोळं म्हणजे कमी आहे का.
जाऊन द्या बघू आपण आता.
हे बघा आता त्याच्या घरी जाऊ आपण, बघू. सकाळ मात्र झटका झाला पाहिजे बरं का. पाटच पाटच जाऊ हुडकायला. ए बाळासाहेब, नका ए नका बघ, हे जी 5-6 लाखाची चेन पडली आणि हे तर गोरत पडलं, ह्याला काय काळजी बिळजी आहे का नाही?
त्या झोपून दे त्याला. 5-6 लाखाची चेन आहे या, आपल्याला 1.5-1.5 लाख रुपये मिळतले. काहीच काय बोलू नका तुम्ही त्याला, झोपून तसाच आपली चंगळ होईल उद्या सकाळ का नाही हुडकायची म्हणजे हुडकायचीच.
सगळ्यांना झटका करायचा बरं का, सगळ्यांना.
1.5-1.5 लाख रुपये घ्यायचं.
1.5-1.5 लाख रुपये सगळ्यात घ्यायचं.
ए काय बडबड लावलं रे? कोण आहे? ए याला झोपू बी देत नाही ते. ए काय कुत्र्यानं कशाला
नका आला का आम्हाला गावात खबर कळली म्हणून आम्ही चौकशी करा आलो.
काय बोंबलत फिरत आहे?
कुत्र्यानं अरे अरे बोंबलत नाही, आम्हाला गावात कळालं बाळ्यानं काल केलेली 10 तोळ्याची चेन पडली, गळ्यात बी काय दिसाना म्हणून म्हणलं आपलं विचारावं म्हणलं, गळ्यात चेन दिसाना काय भानगड आहे?
काय खबर खबर आहे तू? अरे ज्ञान घ्यायला नो कुत्र्यानो, चेन चेन हुडकायला होय तुम्ही. अरे चेन माझ्या गाडीची पडली होती. अरे मी काय चेन कमवायला मी काय येणार दारुडे असलो तरी एक खिशात 600 रुपयाची चेन पडली गाडीची.
600 रुपयाची
ही 6 लाखाची चेन कमवाय मी मोकळा आहे. आणि हे तरी कुठं खरे आहे दवा, ही बी बँक टॅक्सीची घेऊन जावा तुम्हाला.
मग
याला अख्खं गाव येणं झालं, चेन पडली चेन म्हणली, बोंबलत फिरायला लागलाय कुत्र्यानं. मला नाव आठवतं बर. याला काय करताय? यानं बोंबा बोंब केली गावात तो आधी.
म्हणजे
फास घेऊ का या चैनीने? फास घेऊ का?
अरे मला नाव आठवतोय.
बर का बाय,
नाही नाही, ऐका कुणाचं बी आणि बसा बोंबलत. अख्खा दिवस घालाला चेन हुडाकण्यात आणि 1.5-1.5 लाख रुपये, 1.5 रुपया बी मिळायचा नाही.
चला आपलं झालं घरी.
ए इकडे रे, इकडे थांब.
काय ऐकतो या बायचं नाद.
ए थांब. अरे थांब के म्हणतोय काय मी तुम्हाला?
काय काय थांबून काय?
तुम्ही म्हणजे ही चेन हुडकाय गेला तुम्ही.
आता आम्हाला गावात कळालं बाळ्याची चेन पडली म्हणलं तेवढं.
अरे लगा बहीण, मी फलटणला चाललो होतो बरं आहे.
कशाला नादी लागलाय? सकाळीच म्हणलं होतं ना तुम्हाला, ह्याच्या नादी लागल्यावर कुत्र चावल आपल्याला.
अरे थांब जरा, ती बहीण अध्यक्ष आपला आहे ना, आम्ही दोघं फलटणला चाललो होतो, गाडीची चेन पडली माझी.
हा
आज तुम्हाला कळल्याची गाड्यातली चेन ना का? असं जर कवा बी कोणाला काय मिळत असतं ना, आणि जरा कष्टाचं काम व्हायची का, या असलं बँक टॅक्स जर तुला घेऊन जा कुत्र्या तिकडे.
ए धर ती धर, धर, तोच तोच घालती.
आला का काय नखल्या म्हणून टाकताय? फाटोस तर चड्या फाटोस तर पळताय की खरी चेन पडली, खरी चेन पडली. अरे असं नाही कोणाला मिळत, ज्याच्या तकदीरात असत त्यालाच मिळत. मंडळी, आमचा भाग आजचा आवडला असेल ना मंडळी, तुम्हाला खरं सांगतो तर खरं सांगतो, आमचा आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाल बटन दाबायला इसरायचं नाही, बेल आयकॉनचं बटन. चेन 10 तोळा.
सारी दुनिया भलती सलती गाव हे आपलं बरं. काय बी घडतंय गाड्या आता हाय का बरं? काय बी घडतंय गाड्या आता हाय का बरं?